क्षणरोज सुखाचे गावे हृदयातून गीत गावे तुझ शत आयुष्य लाभावे मनी सदिच्छ जन्म दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बाप स्वाभिमानी बाणा, बाप कण खर कणा त्याच्या काळ जात सुद्धा लाजारूची संवेदना त्याची पहाडाची छाती त्याचे हृदय गुलाब त्याच्या घामाच्या थेंबाना हिऱ्या मोत्याचा रुबाब बाप तलवार ढाल बाप पेटती मशाल बाप जाग तो म्हणून घर झोपते खुशाल बाप घराचा तो पाया आई करस त्यावर जेव्हा खच तो ना पाया तेव्हा कोसळते घर उला ढाली करतो हा बाप फक्त घरासाठी शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी घर बाय कोणी मुले यांना जगवण्यासाठी बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी बाप म्हण जे की वाल्या कोळ्याची जमात ज्याच्या पापा मध्ये कोणी नाही वाटे वाटेकरी होत बाप म्हण जे रे कसा जसा पाण्यातला मासा त्याच्या डोळ्यातला थेंब कुणा दिसणार कसा बाप आपल्याला रडताना कधीच दिसत नाही पण तो त्याचे सगळे अश्रू फक्त एका क्षणांसाठी राखून ठेवतो हो आणि तो क्षण म्हणजे बाप साठवतो अश्रू वाट पाहित्या क्षणांची जन्मभराचे रडतो लेख जाताना सासरी जाने जपले मुलांना तळ हाती पाकळ्यात अशा बापासाठी आवी यावी थोडी आसवे डोळ्यात बाप थकल्या वरती त्याचा बनावे आधार नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर बाप म्हणजे जसे की एक झाडच अबोली बाप जे मुलांची जणू अव्यक्त माऊली